महायुती सरकारने आज खरं एक आलमट्टी धरणाच्या संदर्भात मुंबईमध्ये साडेतीन वाजता पाटबंधारे मंत्र्याच्या दाल दालना त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवली मुळात सन दोन हजार एकोणीसपासून जेव्हा या सांगली जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रात सांगली कोल्हापूर सातारामध्ये महापूर आला ह्या महापुरामध्ये ज्या विधानसभा मतदारसंघातनं कृष्णा नदी जाते ज्या महापु महापुराचा खरा थेट फटका ज्या विधानसभा मतदारसंघांना बसलेला आहे तिथलंच विधानसभेचे आमदार तिथले लोकसभेचे खासदार हे सरकारने बोलवणं अपेक्षित होतं आणि महापूर हा काही कुठली जात धर्म कुठला पक्ष बघून येत नाही महापुराचा त्रास सगळ्यांना सोसावला माझ्या पलूस तालुक्यामध्ये जवळजवळ तीस हजार लोकांना मदतकार्य क का, करण्याचं काम आणि आणि आमच्या सर्व सहकार्याने केलं तसंच सांगली शहराला फटका सोसावा लागला आणि दुर्दैव असं की पाच वर्ष आज लोकसभेमध्ये आमचे खासदार विशाल पाटील असतील विधा विधिमंडळात मी स्वतः सातत्याने विधानसभेत हा महाराष्ट्रातल्या महापुराचा आवाज उठवण्याचा काम केला आपल्या सांगली जिल्ह्यातल्या महापुराचा आवाज उठवण्याचा काम केलं आलमट्टी धरणामुळे जी काही कारणं महापुरामध्ये त्यातलं आलमट्टी धरणाचं एक मुख्य कारण आहे याच्यावर सातत्याने आम्ही चर्चा केली सातत्याने विधिमंडळाचा आवाज उठवला आणि ज्या अलमट्टी धरणाच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतः सुरुवात केली ज्याचं धरणे आंदोलन आम्ही परवा चक्का आंदोलन केलं आता आम्हाला वगळून या ठिकाणी बाकी सगळे बोलले जातात फक्त महायुतीचे आमदार खासदार बोलवले आज आमचे सांगलीच्या खासदारांना बोलवलं नाही कोल्हापूरच्या या ठिकाणी आज शाहू महाराजांना बोलवलं नाही सतेज पाटलांना बोलवलं नाही अरुण अण्णांना बोलवलं नाही जयंत आजगावकरांना नाही विश्वजित कदमांना नाही म्हणजे आम्ही सांगली कोल्हापूरचे नागरिक नाही का आम्ही लोकप्रतिनिधी नाही का आम्ही महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही सांगली जिल्ह्याचे कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी आहोत आणि पूरग्रस्त मत मतदारसंघाचे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत पण आम्हाला न बोलण्याचं एक अत्यंत एक लाजीरवाणी कृत्य या महायुतीच्या सरकारने केलं आहे मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि निश्चितपणे लोकांच्या न्याय हक्कासाठी आलमट्टीच्या धरणामुळे जर आमच्या सांगली कोल्हापूर साताराच्या पूरग्रस्त लोकांना त्रास होणार असेल जर सरकार आम्हाला सोबत घेणार नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने ही लढाई लढायला तयार आहोत कर्नाटक सरकार कर मी तर सात सातत्याने म्हणतो आहे की महाराष्ट्र सरकारने आणि कर्नाटक सरकारने या ठिकाणी समंजसपणे एकत्रित बैठका घेतल्या पाहिजे यातलं यातला एक मार्ग काढला पाहिजे वस्तुस्थिती काही समजून घेतली पाहिजे आणि याच्याकरता मी स्वतः जेव्हा महाविकास आघाडीमध्ये राज्यमंत्री होतो सन दोन हजार एकवीसला तत्कालीन कर्नाटकाचे पाड पाटबंधारे मंत्री यांच्यासोबत स सह्याद्री अतिथीगृहामध्ये आम्ही एक बैठक आयोजित केली होती त्याच्यामध्ये ठरलं होतं काही गोष्टी की आपण चर्चा करून ह्यातनं दोन राज्य म्हणून ह्यातनं मार्ग काढू पुढं काय झालं मी या वेळेवर सातत्याने मंडळात आवाज उठवतो आहे विशाल पाटील आमचे खासदार लोकसभेत बोलत आहेत पण आम्ही बोलल्यानंतर सरकार जागं झालं पाहिजे ना सरकारने या ठिकाणी चर्चेसाठी पहिलं पाऊल टाकलं पाहिजे आणि जे होतंय त्यातनं पूरग्रस्त लोकांना पुढे त्रास होऊ नये याच्यासाठी सरकारने राज्य सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजे आमच्यासारख्या लोकांना विश्वासात घेऊन चर्चा तरी करा संवाद तरी करा संवादच करायचा नाही आम्हाला बैठकीला बोलवणं नाही हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने आज या ठिकाणी केलं जाते दिसतंय आता अशा गोष्टीत राजकारण केलं जातं ही शर्मेची गोष्ट आहे केंद्र सरकारच्या समर्थनात आज या सांगली जिल्ह्याचे नागरिक आम्ही काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज तिरंगा रॅली काढलेली आहे तिरंगा रॅलीमध्ये खासदार विशाल दादा पाटील पृथ्वीराजी पाटील माजी आमदार आणि जिल्हाध्यक्ष विश विक्रमदादा समंत आणि जिल्ह्यातले आणि शहरातले तमाम या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते सेवा दल यूथ काँग्रेस महिला काँग्रेसचे सगळे सहभागी झाले लोकसहभागी झाले त्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो आणि आम्ही सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातले नागरिक आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सैन्य दलाच्या दहशतवादी विरोधातल्या कुठल्याही कारवायाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत जे जवान शहीद झाले जे निष्पाप लोक काश्मीरच्या पहलगामच्या हल्ल्यात मारले गेले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीसुद्धा या ठिकाणी वाहतो